आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित असलेले माझ्या मिस्टरांचे म्हणजेच सरांचे सर्व सहकारी, अध्यापक, अध्यापिका व आमचे सर्व नातेवाईक, मित्र परिवार या सर्वांचे सदिच्छा कार्यक्रमामध्ये स्वागत करते. खूप काही आठवतंय. डोळ्यासमोरून आतापर्यंत कितीतरी प्रसंगांची मालिका सरकतीये, पण शब्द सापडत नाहीत. काय बोलावं ते सुचत नाही. असा मनात फार गोंधळ झालाय. निरोपाचा हा दिवस खरं तर प्रत्येकाच्याच आयुष्यात आज ना उद्या येणारच असतो. म्हणूनच आजचा निरोपांचा कार्यक्रम अश्रूंचा मेळा न होता अविस्मरणीय आठवणींचा सोहळा बनावं असं खरं तर मला वाटतं. सरांची आता फर्स्ट इनिंग संपलेली आहे, 2 दिवसांनी संपणार आहे आणि दुसऱ्या इनिंगला सुरुवात करणार आहे. सरांना आयुष्यामध्ये नोकरीमुळे ज्या ज्या गोष्टी करता आल्या नाहीत त्या त्यांनी अगदी आनंदानं, उत्साहानं, नवीन जोमानं कराव्या. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचावी. खरं तर सरांनी घरातच संग्रह करून ठेवलेला आहे. नक्कीच आता ते पुस्तकं वाचतील. भरपूर हिंडावं, फिरावं, निसर्गाचा आनंद घ्यावा आणि काही क्षण नामस्मरणामध्ये घालवावे, म्हणजे मनाला सुखावा मिळेल. महाराष्ट्राच्या कुशीत अनेक संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत शिक्षणाचं माहेरघर असलेलं पुणे, या पुण्यातील या संस्थेमध्ये पवित्र असं ज्ञानदानाचं काम, कार्य त्यांनी केलेलं आहे. असंख्य विद्यार्थी त्यांनी घडवलेले, त्यांच्या हातून असंख्य विद्यार्थी मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत. कितीतरी विद्यार्थ्यांचे फोन त्यांना येतात, अगदी आवर्जून त्यांची विचारपूस करतात आणि या गोष्टींचा खऱ्या अर्थानं मला सार्थ अभिमान आहे. नोकरी करत असतानाच त्यांनी जीवाला जीव देणारी माणसं जोडली. नुसती जोडली नाहीत तर ती कायमस्वरूपी टिकवून ठेवलेली आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज इथे त्यांचा मित्र परिवार, नातेवाईक मोठ्या संख्येनं अगदी कराड, कोल्हापूर या ठिकाणाहून आलेले आहेत.
सगळ्यात अगोदर मी सरांच्या आई वडिलांना धन्यवाद देईन, कारण माझे सासू सासरे तसे अडाणी, परंतु त्यांचे चारही अपत्य सरकारी सेवेत आहे. सरांच्या बद्दल सांगायचं जर झालं तर आता सगळेजण म्हणत होते की सर शांत स्वभावाचे, सर शांत स्वभावाचे आहेत. नक्कीच सर शांत स्वभावाचे आहेत, परंतु अगदी लग्न झाल्या त्या क्षणापासून माझ्या सासूबाई मला प्रत्येक वेळेस म्हणायच्या, बघा निर्मला, तो आग झाला की तू पाणी व्हायचं, तो आग झाला की तू पाणी व्हायचं. मला काही कळायचंच नाही की का बरं सासूबाई असं म्हणताय. हळूहळू 1, 2, 3, 4 वर्ष झाली, मग मात्र खऱ्या अर्थाने त्यांच्या स्वभावाची मला जाणीव झाली. आतापर्यंत सगळेजण म्हटले सर शांत स्वभावाचे, असे तसे तसे. नक्कीच सर शांत आहेत, परंतु तितकेच ते रागीट आहेत, कारण हे फक्त बायकोच सांगू शकते, बरोबर? सरांच्या बद्दल सांगायचं झालं तर या संस्थेत त्यांनी 25 वर्ष 7 महिने सेवा केली आणि आमच्या लग्नाला सुद्धा नुकतीच 25 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यांच्याबरोबर सप्तपदीचे 7 फेरे पूर्ण करून त्यातील 7 नियमांचं पालन करण्याची शपथ घेऊन त्यांची अर्धांगिनी म्हणून त्यांच्या सहवासात आले आणि आमच्या संसाराला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळात दोघेही नोकरी करत असल्यामुळे अनेक अडचणी आल्या, परंतु त्या अडचणीवर मात करत करत आम्ही पुढे चालत राहिलो. आम्हाला 2 गोंडस छान सुंदर अशी मुलं आहेत. आमचं चौकोनी कुटुंब आहे. एक मुलगा इंजिनियर आहे, दुसरा डिप्लोमा करत आहे. आमची दोन्ही मुलं फार गुणी आहेत. मला खरंच अभिमान वाटतो. आज जे आपण पेरतो तेच खरं तर उगवतं. जर आम्ही दोघं नवरा बायको चांगले वागलो नसतो तर निश्चित आमची मुलं सुद्धा तशी वागली नसती. आडात असेल तर पोहऱ्यात येतं. आणि म्हणून स्वतः आम्ही दोघाही नवरा बायकोने स्वतःमध्ये बदल केले. 17 वर्ष सासरे माझ्याकडे होते. 17 वर्ष मी नोकरी करत असताना सरांच्या वडिलांचं सगळं केलं. सर 8 वाजता ITIत यायचे, संध्याकाळी 8 वाजता घरी यायचे, म्हणजे 12 तास सर बाहेर असायचे. मी शाळा करून सरांच्या वडिलांचं सगळं केलं, कधीही सरांच्या पुढे कुरकुर केली नाही. का?
तर मला पहिल्यापासूनच अध्यात्माची आवड होती. याचं उत्तम एक उदाहरण द्यायचं जर झालं तर ज्या वेळेस आमचं लग्न ठरलं त्यावेळेस सरांनी मला एक प्रश्न विचारला होता. ते म्हटले, माझ्या पगारातील 1/3 हिस्सा मी काय करतो हे तुम्हाला कधीच विचारायचं नाही. आणि खरोखर सर्व शिक्षक बांधवांना मी सांगू इच्छिते की आजपर्यंत मी कधीही कुठेही त्यांनी किती पैसा खर्च केलाय याचा कधीही हिशोब मागितलेला नाही. आणि सगळ्यांना खरं खरं वाटणार नाही, आज मला किती पगार आहे आणि त्यांना किती पगार आहे, आम्हाला दोघांनाही एकमेकांचा पगार माहीत नाही. कधीच विचारलं नाही आम्ही एकमेकांना. ज्या ज्या ठिकाणी गरज भासेल त्या त्या ठिकाणी आमचे सर सतत मदत करतात. खरं तर म्हणतात, एका हातानं केलेलं दान दुसऱ्या हाताला कळू देऊ नये. आज या ठिकाणी खरं तर आम्हाला बोलायचं नव्हतं, पण आज या ठिकाणी प्रत्येक शिक्षकानं सरांच्या त्या दातृत्वाचा या ठिकाणी विचार केला आणि म्हणून खरं तर ही वेळ बोलण्याची आहे. सरांचा स्वभावच मुळात तसा आहे आणि परमेश्वरानं कदाचित त्यांच्या जोडीला मलाही त्याच पद्धतीनं पाठवलेलं आहे. म्हणतात पती पत्नीची जोडी ही वरती बांधलेली असते, परमेश्वरानेच जोडी बांधलेली असते. खरंच असेल तसं, मला खरंच तसं वाटतं. सर माझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे राहिले. आम्ही दोघांनी एकमेकांची सुखदुःख वाटून घेतली. त्यांचा स्वभाव तसा शांत, भावनाशील आणि रागीटही आहे. ते स्वतःपेक्षा दुसऱ्याचा विचार जास्त करतात. त्यांनी कुटुंबासाठी खूप काही केलंय. कोविडच्या काळाचा एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. मी आजारी होते, कोविडची लागण झाली होती आणि जवळजवळ 10 दिवस मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. दवाखान्यात कोणालाच येऊ देत नव्हतं, आम्ही कोणाला सांगितलं नव्हतं, सरांनी कोणाला सांगितलं नव्हतं. आणि 10 दिवस फोनवरून सर चौकशी करायचे, अगदी घरी सगळं जे काही लागतंय ते मुलाजवळ पाठवून द्यायचे. पण मात्र आतून सर पूर्ण खचलेले होते. 10व्या दिवशी ज्यावेळेस मला डिस्चार्ज मिळाला त्यावेळेस सर बिल भरण्यासाठी तिथे आले, तर उलट मला त्यांच्याकडे पाहून इतकं वाईट वाटलं की इतके सर खराब झाले होते की 10 दिवसामध्ये त्यांनी, म्हणजे मला लक्षात सुद्धा येत नव्हतं, इतके ते खराब झालेले होते.
डिस्चार्ज बिल भरलं, लगेच काय मला सोडलं नाही. तोपर्यंत घरी आले. 3 मजले बिल्डिंगचे जिने, त्या जिन्यावर सर्व पायरीवर रांगोळी काढली सरांनी, त्याच्यावर फुलांची शिंपण केलं, हातामध्ये पंचारतीचं ताट घेऊन मला ओवाळण्यासाठी त्या ठिकाणी उभे राहिले. कोणता नवरा असा करेल? खरंच माझं नशीब, मी भाग्यवान आहे की अशा नवऱ्याची साथ मला या ठिकाणी मिळाली. असंच पूर्वी कुठले दिवस वगैरे पाळले जात नसायचे. हल्ली या यूट्यूबच्या माध्यमामुळे अनेक महिला दिन, हा दिन, तो दिन साजरा केला जातो. तसंच माझी मुलं 7वी 8वीला असतील त्यावेळेस काय यांच्या डोक्यात आलं किंवा कदाचित ITIमध्ये मोबाईलमध्ये वगैरे पाहिलं असेल आज महिला दिन आहे वगैरे. स्वयंपाक वगैरे झाला, मी घरातलं आवरत होते. गपचूप मोठ्या मुलाला त्यांनी घेतलं, काहीतरी त्याला सांगितलं आणि गावात गेले, पेढ्यांचा बॉक्स घेऊन आले. तोपर्यंत मी घरातलं आवरत होते आणि अगदी माझ्या दोन्ही खांद्याला धरून त्यांनी बाहेर, तोपर्यंत त्यांनी तयारी केली बापलेकांनी, पाट मांडला, पाटाच्या बाजूने रांगोळी काढली आणि मॅक्सीवरच मला धरून आणलं बाहेर आणि त्या पाटावर बसवलं आणि औक्षण केलं. बघा, म्हणजे कितीतरी रूपं या आमच्या सरांच्या मध्ये दडलेली आहेत. मला सरप्राईज त्यांनी दिलं. असे आमचे सर प्रेमळ, कायम पत्नीचा आदर करणारे. ते नेहमी म्हणतात, घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात खरी लक्ष्मी भरभरून वाहते, असं सरांचे शब्द. आम्ही दोघाही नवरा बायकोंनी अगदी मनाशी ठरवलेलं आहे. हे काही नियम घालून कोणी दिलेले नाही. समाजामधलं जे जे चांगलं आहे ते ते आपण घ्यायचं, त्याचा आनंदाने स्वीकार करायचा आणि आपल्यातील जे काही दुर्गुण आहेत ते सोडून द्यायचे. त्याचप्रमाणे समोरची व्यक्ती आपल्याशी कशीही वागू दे, कितीही वाईट वागू दे, आपण मात्र तसं वागायचं नाही. हे का आलं आमच्यामध्ये? तर या अध्यात्मामुळे. खरं तर अगोदर मी बैठकीला जात होते, का कुणास ठाऊक, कदाचित परमेश्वराची इच्छा असेल की जर फक्त बायकोच गेली तर कदाचित नवऱ्यामध्ये बदल जर झाला नाही तर. पण माझे मिस्टरही मी गेल्यानंतर लगेच 2-4 महिन्यानंतर ते सुद्धा बैठकीला येऊ लागले. बघा, मी मगाशीच म्हटलं होतं, आडात असेल तर पोहऱ्यात येतं. आम्ही जाऊ लागलो, हळूहळू आमचीही मुलं जाऊ लागली. विचार करा, आजच्या हल्लीच्या काळामध्ये किती भयानक परिस्थिती समाजामध्ये आहे. आणि म्हणून या भयानक परिस्थितीला जर बदलायचं असेल तर आपली मुलं अध्यात्माकडे वळलीच पाहिजे. अध्यात्मामुळे मन शांत होतं, वाईट विचारांच्या पासून आपण अलिप्त राहतो आणि माझी मुलं तशीच घडत आहेत. विचार करा, आज माझा मुलगा 24 वर्षाचा मोठा आहे, छोटा 18 वर्षाचा आहे. रोज संध्याकाळी देवपूजा झाल्यानंतर त्यांना सवय मी पहिल्यापासून लावलेली आहे. मी लावली म्हणण्यापेक्षा मी स्वतः तसं वागते. मी अजूनही माझी उपासना झाली की घरात सासू सासरे असले की अगोदर त्यांच्या पाया पडायची. आता माझी आई आहे, 98 वर्षाची माझी आई आहे, अगोदर मी आईच्या पाया पडते आणि नंतर बाकीचं करते. मग विचार करा, जर आपण स्वतः आचरणात जर आणलं तर निश्चितपणे आपली मुलंही त्या पद्धतीनं वागतील. आणि हाच विचार करून आम्ही तशा पद्धतीनं एकमेकांच्या पावलावर पावलं ठेवून चाललेलो आहोत. आमची मुलंही अध्यात्माकडे वळलेली आहेत. अनेक आमचे पै पाहुणे पाहतात माझी मुलं कशी आहेत, कशी वागतात. कोणतरी आता इथं म्हटलं की वडिलांची काळजी घेणं आता तुझी जबाबदारी आहे. मी सांगेल, रिटायर तर ते आत्ता होत आहेत, पण माझी मुलं 3 वर्षापूर्वी सर आजारी पडले होते. सलग 1.5 महिना माझा मुलगा रोज इथं त्यांना सोडवायला यायचा, दिवसभर इथेच थांबायचा आणि संध्याकाळी त्यांना घेऊन जायचा. आजही कितीही उशिरा माझा मुलगा जर आला, अगदी 11-12 वाजता अचानक एखादा जर प्रसंग घडला, कुठे काही घडलं, तर आमचा मुलगा कधीच असं म्हणत नाही की मला आता कंटाळा आलाय, मी आत्ताच कामावरून आलोय. लगेच तो आमच्यासाठी तत्पर असतो. विचार करा, खरंच अशी मुलं आमच्या पोटी जन्मणं खरंच आम्ही आम्हाला नशीबवान समजतो. सरांना 4 मेहुण्या 2 मेहुणे. सरांचं व्यक्तिमत्व आता सगळ्यांनी सांगितलं. खरोखरच आमचे सर माझ्या माहेरी लाडकेच म्हणावे लागेल. त्यांच्या मेहुण्याचं तर पान सुद्धा हलत नाही असं म्हणावं लागेल. इतकं त्या खरं तर सगळ्यात छोटे सर आहेत आमचे, पण त्यांच्या आचारानं, त्यांच्या विचारानं खरोखरच ते सगळ्यांचे लाडके झाले. अगदी चेष्टा मस्करी करून त्यांनी खरंच सगळ्यांना आपलंसं केलेलं आहे.
आत्ताच एक 4 महिन्यापूर्वी माझ्या एका भावाचा ऍक्सिडेंट झाला. आम्हाला कुठलीच गोष्ट कळायला मार्ग नाही, किती लागले, काय लागले. आणि सर बैठकीला गेले होते तोपर्यंत आम्हाला कळलं आळेफाट्याला ऍक्सिडेंट झालेला होता. मला सरांनी काल त्या सरांचा फोटो दाखवला की या सरांनी आपल्याला मदत केली. आल्यावर मला म्हटले काय झालं, तुझा चेहरा पडला वगैरे. मी त्यांना सांगितलं असं असं, पण म्हटलं किती लागले माहीत नाही. सरांनी इतके पटापट पटापट 10 मिनिटाच्या आत इतके फोन फिरवले आणि तिथून एका सरांना सांगितलं की अशा अशा ठिकाणी हॉस्पिटलमध्ये मॅडमचे भाऊ आणि भाऊजाई भाचा ऍडमिट केलेत, कुठं आहे, काय आहे, किती लागले त्याची चौकशी. 10व्या मिनिटाला त्या सरांनी सांगितलं की सर तुमचा जो मेहुणा आहे त्यांची तब्येत खूप सिरियस आहे. आणि मग आम्ही लगेच तात्काळ निर्णय घेतला की ताबडतोब आपण जायचं. माझा मुलगा त्या दिवशी नुकताच 9 वाजता कामावरून आलेला होता. आम्ही आधी आम्हाला असं वाटलं थोडंसं लागलं असेल आणि म्हणून मी माझ्या भाच्याला म्हटलं मी सकाळी येते म्हटलं, कारण हा दमून आलेला होता. पण असं सांगितल्याबरोबर आम्ही तात्काळ लगेच निघालो. 12 वाजता आम्ही घरातून निघालो. 2-2:30ला आम्ही दवाखान्यात पोहोचलो. म्हणजे मूर्ती लहानपण कीर्तिमान. सर शांत स्वभावाचे आहेत, पण शांत बसून काय काय करू शकतात हे आमच्या सरांच्याकडे पाहिल्यावर लक्षात येऊ शकतो. असे हे माझे पती मला आयुष्यभर, भांडण तर सगळ्यांच्याच घरात होतात, माझ्याही घरात अनेकदा झालेली आहेत, पण बघा इतक्या जर सुखद घटना घडत असतील तर दुःखाच्या गोष्टी आठवतील का? नक्कीच नाही आठवणार. आमचे सर कायम मला म्हणायचे की मला क्षणिक सुख नकोय, दीर्घकाळ सुख हवंय. म्हणजे लगेचच्या लगेच मला, काहींना असं असतं की लगेच मिळालं पाहिजे, लगेच मिळालं पाहिजे, पण आमचे सर पहिल्यापासून मला म्हणायचे मला क्षणिक सुख नकोय, मला दीर्घकालीन सुख हवंय. म्हणून असे हे माझे मिस्टर सोनवणे सर खरंच माझ्या आयुष्यात आले आणि जसं माझं आयुष्यच बदलून गेलं. खरं तर आम्ही दोघंही अगदी गरीब कुटुंबामध्ये वाढलेलो आहोत, पण आज परमेश्वराने सगळं काही आम्हाला दिलेलं आहे, भरपूर दिलेलं आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, यापुढचा प्रवासही हसरा आणि आनंद देणारा असावा असं मला मनोमन वाटते. आणि त्या दृष्टीने आम्ही मुले व मी तसा प्रयत्न नक्कीच करेन. फक्त तुम्ही फिट राहा, कारण ते व्यायामाच्या बाबतीमध्ये खूप आळशी आहेत, करतच नाही. आम्ही कायम मुलांच्या पुढे अनेक आदर्श घालून दिलेले आहेत, जसं मोठ्यांचा आदर करणं, वयस्क व्यक्तींची सेवा करणं, मान सन्मान देणं. कारण आपण जर दुसऱ्याला मान दिला तर निश्चितपणे तो आपल्याला सुद्धा मिळत असतो. मग रेंगाळणारं मन आहे, पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. या रेंगाळणाऱ्या मनाला पुन्हा ताजंतवानं करा, बनवा, हसत राहा, खेळत राहा, आनंदी राहा, प्रत्येक क्षण स्वतःसाठी जगा. मी कायम त्यांना म्हणत असते, गौरवचे पप्पा अहो स्वतःसाठी काहीतरी करा, स्वतःसाठी जगा. भरपूर आता आपण केले, आता स्वतःसाठी जगण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देते. तुमचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि निरोगी जावो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करते. संयोजकांनी मला इथे बोलण्याची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.